नदी कमी झाली.
हा, बारीक झालेला आहे.
बारीक मोबाईल मोबाईल थोडा बस.
आणि अजून एक महत्वाचा मुद्दा आहे.
आपल्याला काय करायला लागेल? एक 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 मिनिट, पहिली गोष्ट, जे राडारोडा काढणे, समोरचं जे काही टाकलेलं आहे ते काढून टाकणे, खोलीकरण करणे आणि या नदीचं जी पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढवणे
तुमचा नाही दादा, मोबाईल तुझा मागे घे थोडं चालका. बस, ओके, ठीक आहे, thank you.
वाढवणे.
तर यांच्या हे प्रोटेक्शन वॉल म्हणून काम करते असं त्यांना सांगू सांगू आपण आणि तेही करू आपण, समजलं की नाही?
मॅडम, मी पुढे पाठवलं की त्यांना. अरे ढकलू नका रे, पुढे लेडीज आहेत.
तेही आपण करू. आणि तिसरा जो विषय आहे, तिसरा विषय जो आहे तो कायमस्वरूपी परमनंट रिडेव्हलपमेंटचा.
लय मार नका डोक्यात. तिकडे
विषय झाले, एक नदीची कॅपॅसिटी वाढवणे, राडारोडा काढणे, सगळं काढून टाकणे आणि दुसरी गोष्ट भिंत बांधण्याची व्यवस्था करणे आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा रिडेव्हलपमेंट म्हणजे परमनंट प्रॉब्लेम.
येणारच. पोटावर तुझ्या भिंत.
हा.
तुम्हाला क्लस्टर करायला लागेल, समजलं की नाही?
त्या गोष्टींना कायदेशीर प्रक्रियांना वेळ लागू शकतो.
अरे बाबा, सगळं करायला
खूप छान काम केलेलं आहे.
हो सर सर.
महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका.
दादा,
हो हो, खूप छान काम केलं. आमच्या इकडे कोपऱ्यात पहिली सुरुवात होते.
अरे तू काय पुढे घालतो ना रे कॅमेरा?
जरा दोन मिनिटं तिकडे दाखवायला ने.
अजून थोडं मागे घे ना वाईड मध्ये. एवढं वाईड मध्ये ये ना, तर लेडीज दिसतील ना.
येतच ना आमच्यापर्यंत कोणी साहेब. आमची खरी परिस्थिती
इथं स्क्रीनवर दाखवायला का? पाठी ये ना थोडं चालकाचा.
पाणी पण
मागणं दिलं त्या आजीने.
आणि यांचं पहिलं म्हणणं आहे की याची
तुम्ही लेडीज लोकांनी हातात द्या, म्हणजे त्यांना समजेल. पुढे कोणाच्या हातात द्या. हा, असं कोणाच्या पण हातात द्या.
हे दोन होड्यांचं पाणी, दोन नाही, भरपूर.
योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे.
मेन काय आहे, ग- खडकवासला धरण हे रिझर्वर आहे, म्हणजे ते फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट मागची मागच्या धरणाची कॅपॅसिटी
काय साठ हजार आलेलं आहे.
ऐका,
तुम्ही हे शंभर टक्के भरलं आणि तिथून प्रवाह पातळी ठेवू नका. म्हणजे काय होतं, मागच्या डॅम मधला जो अपसर्ज येतो.
डॅम रूल प्रमाणे ते कमी भरणं गरजेचं आहे.
काय होतं नाही, आता सुद्धा बासष्ट टक्केच ठेवला होता, परंतु अत्यंत कमी काळामध्ये खडकवासला धरण आणि पुणे शहराच्या
नाही नाही, आमचं
नियोजनाचा अभाव आहे.
आणि सांगितलं होतं चाळीसच हजार.
ना, जेव्हा असं होईल तेव्हा सायरन भोंग्यानी
नाही आलं नव्हतं काही. आजपर्यंत कधी माझ्या घरात पाणी आलं नव्हतं.
ऐका ऐका, तुम्ही
टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे, गाड्यांचं नुकसान झालंय. कलेक्टर आणि महापालिका आयुक्त.
खूप आभार.